Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतात साड्यांचे भरपूर प्रकार आहेत. ऑकेजननुसार आणि गरजेनुसार स्त्रिया साड्यांची निवड करतात. महाराष्ट्रात कोणत्याही खास प्रसंगी सणावारांना साडी नेसली जाते आणि त्यातही खास करून काठापदराची साडी. श्रावण सुरू होताच सणावारांना सुरुवात होते आणि आता तर पारंपरिक साड्यांचे भरपूर नवनवीन पॅटर्न सणावारांना आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पैठणी साडीमध्ये अशा प्रकारची सॉफ्ट सिल्क फॅब्रिकची प्युअर गोल्ड कॉपर जरी विविंगची श्री गणेश पल्लूची मोदक पैठणी साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीचा काठ मीनाकारी नारायणपेठमध्ये डिझाईन केलेला आहे आणि संपूर्ण साडीवर मोदक जरीबुट्टी पाहायला मिळते. श्री गणेश फेस्टिवल निमित्त या नवीन डिझाईनच्या पैठणी साड्या लॉन्च झाल्या आहेत. याआधी चंद्रकोर पैठणी, नथ पैठणी तुम्ही पाहिलाय, पण आता मार्केटमध्ये प्रथमच मोदक पैठणी लॉन्च झाली आहे. यामध्ये कलर कॉम्बिनेशनही सुंदर पाहायला मिळते. गणपती मूर्ती पदर असलेल्या या साड्या चार वेगवेगळ्या डिझाईन किंवा पॅटर्नमध्ये पाहायला मिळतात. पारंपरिक सिंगल मुनिया विविंग बॉर्डर, डिजिटल विघ्नहर्ता मूर्ती पल्लू डिझाईनच्या अशा वेगवेगळ्या आकर्षक डिझाईनमध्ये या साड्या ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्ही खास गौरी गणपती सणासाठी नवीन काठपदर साडी घेणार असाल तर अशा एखाद्या विघ्नहर्ता पल्लू डिझाईनची पैठणी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1200 रुपये आहे. या साडीच्या पॅटर्ननुसार या साड्यांची वेगवेगळी किंमत ठरते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.